OBC नेते हाकेंना मराठ्यांनी घेरलं. भर रस्त्यामध्ये हाकेंसमोर निषेधाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी Laxman Hake हे जात असताना मराठ्यांनी त्यांना घेरलेलं आहे. त्यांच्या समोर या ठिकाणी मराठ्यांकडून घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. भर रस्त्यात घोषणाबाजी केली गेली आहे. आपण हे दृश्य पाहतोय, Laxman Hake हे रस्त्यावरून जात असताना या ठिकाणी मराठ्यांनी त्यांना घेरलेलं आहे. त्यांच्या समोर या ठिकाणी भर रस्त्यामध्ये निषेधाच्या घोषणा करण्यात आल्या.
त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण मला पाण्याचं हे झालंय, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे आता.
लक्ष्मण हाकेने त्यांच्या एरियामध्ये फिरत असताना त्यांना कोणी थांबून त्यांनी विचारपूस करत होते, त्यांच्या मागच्या वक्तेबद्दल काहीतरी विचारपूस करत होते, असे त्यांच्याकडून त्यांनी येऊन आम्हाला आमच्याकडे तक्रार देत होते. आणि समोरच्या मराठा समाजच्या कडून त्या काही व्यक्ती आलेले आहेत, त्यांच्या म्हणणं आहे यांनी दारू पिलेले होते आणि काहीतरी बोलत होते, शिवीगाळ केली, आम्हाला मारण्याची धमकी देत होते म्हणून. आता दोन्ही आमच्याकडे आमच्या समोर आहे, त्यांच्या दोघांच्या स्टेटमेंट घेत आहे, त्यांच्या सविस्तर स्टेटमेंट घेऊन त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही पूर्णपणे चौकशी करू.
याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
ओबीसी आंदोलक Laxman Hake यांना सध्या मेडिकल चाचणीसाठी जे आहे ते पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये आणण्यात आलेलं आहे आणि रात्रीच्या सुमारास या सगळ्या ससून रुग्णालयाच्या समोर मोठी अशी गर्दी ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज असेल या दोन्ही समाजाच्या कार्यकर्त्यांची सध्या झालेली पाहायला मिळते आणि या सगळ्यामध्ये पोलिसांची मोठी कसोटी पाहायला मिळते, कारण का या दोन्ही समाजातील कार्यकर्त्यांना जे आहे ते शांत ठेवणं हे मोठं आव्हान सध्या पोलीस प्रशासनासमोर पाहायला मिळतंय. अवघ्या काही तासांमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला होता आणि सध्या पोलीस जे आहेत ते या संपूर्ण आंदोलकांशी, दोन्ही आंदोलकांशी की ज्यांची भावना सध्याच्या घडीला तीव्र आहे अशा स्वरूपाची आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांकडून जे आहे ती ही संपूर्ण काळजी सध्या ससून रुग्णालयाच्या आवारामध्ये घेतली जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का मराठा समाजातील आंदोलकांनी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये मागणी केलेली होती की Laxman Hake यांची मेडिकल चाचणी जी आहे ती केली जावी, कारण का त्यांनी जे आहे ते मद्यप्राशन केलेलं असल्याचा आरोप जो आहे तो मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी केलेला होता. आणि त्यानंतर पोलिसांनी जे आहे ते कोंढवा पोलीस ठाण्यातून Laxman Hake यांना जे आहे ते ससून रुग्णालयामध्ये आणण्यात आलेलं होतं. आणि ससून रुग्णालयाच्या बाहेरची जी आहे ती ही रात्रीच्या वेळची दृश्य आहेत. शेकडो कार्यकर्ते दोन्ही समाजाचे जे आहे ते मोठ्या संख्येने या ठिकाणी रात्रीच्या सुमारास जमलेले पाहायला मिळत होते. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.